उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
जिल्हा परिषदेत छत्रपती शिवरायांचा शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा. आज संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. कोल्हापुरातील जिल्हा परिषदेमध्येही हा दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. कागलकर हाऊसमध्ये आमदार अशोकराव माने आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्या हस्ते पारंपरिक वाद्यांच्या व तुतारीच्या निनादात शिवशक राजदंड स्वराज्य गुढीचे पूजन करून गुढी उभारण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुद्रा भद्राय राजते गाथा शिवशाहीची या विशेष कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर आधारित पोवाडे व नाट्याचे सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमामुळे क्षणभरासाठी इतिहासाच्या पाऊलखुणा जाग्या केल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन म्हणाले,
आज तीनशे एकावन्नवा छत्रपती शिवाजी महाराजाचा शिवराज्य अभिषेक सोहळा आता जिल्हा परिषदमध्ये मोठ्या प्रमाणे आम्ही आता गुढी उभे करून सुरू केलेली आहेत. पूर्ण देशामध्ये मी तामिळनाडूचे आहेत, मी सुद्धा हे सोहळ्यामध्ये मी तामिळनाडू असताना सुद्धा आम्ही हे सोहळा सुरू केलं होते आणि याप्रमाणे इथे पण सोहळा सुरू. सर्वांना शिवराज्य अभिषेक सोहळ्यांना खूप खूप अभिनंदन.
यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा ग्रामीण विकासच्या प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई शिंदे यांच्यासह सर्व अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. maza maharashtra news, kolhapur.